महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री तथा नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अतुलजी सावे साहेब यांनी जम्मू काश्मीर येथे शहीद झालेले जवान, भारतमातेचे सुपुत्र शहीद जवान सचिन वनंजे यांच्या कुटुंबियांची सांत्वन भेट घेतली व स्वतःचा एक महिन्याचा पगार वैयक्तिक तात्काळ मदत म्हणून कुटुंबियांना देण्यात आले. यावेळी भाजप मराठवाडा विभाग संघटन मंत्री संजय भाऊ कौडगे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर संतुकराव हंबर्डे, शीतलताई रावसाहेब अंतापूरकर, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, अधीक्षक अविनाश कुमार यांच्यासह तालुकास्तरीय अधिकारी, भाजपा नेते उपस्थित होते. TAZA HALAAT NEWS BUREAU, Nanded.
त्याचे अशोक चव्हाण साहेब आले.
वाणंजे ह्यांनी देशाच्या संरक्षणासाठी काम करत असताना त्यांचं जीवन बलिदान दिलं आणि म्हणूनच आज त्यांच्या परिवाराच्या दुःखामध्ये सामील होण्याकरता आम्ही सर्व अधिकारी, सर्व आमचे सहकारी इकडे त्यांना भेट दिली. त्यांच्या पत्नीशी चर्चा केली, त्यांच्या आईशी, त्यांच्या वडिलांशी, त्यांच्या भावांशी चर्चा केली. त्यांची घरकुलाची मागणी आणि बाकी पण त्यांना जे सैनिकी बोर्ड आणि त्याच्या माध्यमातून त्यांना मिळणारी मदत ही लवकरात लवकर मिळवून देण्याकरता त्याच्यामध्ये आम्ही पूर्णपणे लक्ष घालून त्याचा पाठपुरावा करून कलेक्टर साहेबांशी पण इकडे चर्चा केली. आज आमचे आमदार अंतापुरे साहेब, त्यांच्या मातोश्री पण इकडे आहेत, ते काही कारणास्तव मुंबईला गेलेले आहेत. आमचे जिल्हाध्यक्ष मुळे साहेब आहेत, आमचे संघटन मंत्री संजय भाऊ कोडगेजी आहेत. सर्वच आम्ही इकडे त्यांचे आज परिवाराशी भेट घेतलेली आहे आणि आज त्यांना आम्ही शब्द दिला आहे की त्यांचे जे घरकुलाची जी मागणी आहे ती नक्कीच त्यामध्ये लक्ष घालून ती लवकरात लवकर पूर्ण करून द्यायचा आम्ही प्रयत्न करू आणि जे सरकारी मदत त्यांना द्यायची आहे ती पण लवकरात लवकर एकदा ते सैनिकी बोर्डाकडून अप्रुव्हल आलं की ते पण आम्ही द्यायचं आम्ही करू. आणि आज एक वैयक्तिक माझा मंत्री म्हणून एक पगार जो आहे तो मी आज त्या ताईंना दिलेला आहे आणि ती काही खूप मोठी नाही, पण त्यांना मदत म्हणून एक छोटीशी मी त्यांना दिलेलं आहे.
त्यांचे स्मारक बांधण्यासाठी.